नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर सर्वांना शुभ सकाळ. सर्वांना सर्वात अगोदर श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर सकाळ सकाळी मस्त इथे असं झाडांना थोडं थोडं पाणी घालून घेतलेलं आहे आणि जी पण थोडी थोडी पत्ती अशी आता सध्या ऊन खूप पडतं आहे, तर झाडाची पानं सुकत आहेत, तर ती काढून घेतली ना टायमावर तर झाडांच्या कुंड्यांमध्ये घाण पण होत नाही आणि झाडं पण व्यवस्थित दिसतात. तर इथे मी आता शेवगाच्या शेंगांची भाजी बनवणार आहे. त्यासाठी या शेंगा मी अशा मधोमध तुकडे करून घेतलेले आहेत आणि यांची वरचेवर अशी साल काढून घेणार आहे. शेंगांची भाजी मी झणझणीत अशी रश्श्याची पातळ भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी शेंगा सोलून झालेल्या आहेत आपल्या. इथे 2-3 वेळेस मी पाण्याने धुवून घेतल्या आणि कढईमध्ये थोडंसं तेल घातलं, एक चमचाभर, आणि जिरे मोहऱ्याची फोडणी देऊन थोडीशी हळद घातली आणि त्यामध्ये शेंगा परतवून घेतल्या. इथं एक उकडलेला बटाटा घेतला होता मी, तो पण त्याच्यात घालून घेतला आणि थोडंसं पाणी घालून हे शिजवून घेतल्या. चवीनुसार मीठ घातलं आणि हे मी आता दुसऱ्या गॅसवर ठेवून दिलं. तोपर्यंत इकडे वाटण तयार करण्यासाठी मसाला बनवणार आहे. झाकण ठेवून 5-1 मिनटं मी या शेंगा शिजवून घेणार आहे. तोपर्यंत इकडे चाळण ठेवून मी पापड भाजण्याची चाळण असते ती ठेवून त्याच्यावर 3 कांदे ठेवलेले आहेत आणि कांदे व खोबरं भाजून घेतलेलं आहे. जास्त नाही भाजले मी कांदे, थोडेसेच भाजलेले आहेत. इकडे शेंगा पण आपल्या 5-1 मिनटं शिजून झालेल्या होता. बटाटा तर वाफवलेलाच होता अगोदर. गॅस बंद केला आणि कांदा व्यवस्थित साफ करून घेतला आणि टोमॅटो, लसूण, अद्रक घालून पेस्ट तयार करून घेतली. आता कढईमध्ये तेल घालून थोडेसे मी गव्हाचे पीठ घातलेले आहे. थोडंसं भाजून घेणार आहे गव्हाच्या पिठाला मी. या भाजीमध्ये ना गव्हाचं पीठ घातलं ना तर भाजी छान घट्ट होते.
इथं लाल तिखट घातलं आणि 1 चमचा हळद घातली. 2 चमचे लाल तिखट घातलेलं होतं आणि तयार केलेलं कांदा आणि खोबरं, अद्रक, लसूण, टोमॅटो याची पेस्ट तयार करून घेतलेली होती ती घातली आणि एव्हरेस्टचा किचन किंग मसाला घातला. तो नसेल तर तुम्ही घरातला कुठलाही गरम मसाला वगैरे वापरू शकतात. आता झाकण ठेवून मी थोडंसं पाणी घातलेलं होतं, झाकण ठेवून 2-3 मिनटं छान तेल सुटेपर्यंत याला परतवून घेणार आहे. आणि मग नंतर आपण शिजवून घेतलेल्या शेंगा अगोदर त्या घालणार आहे. नंतर थोडं पाणी घातलं त्याच्यामध्ये, चवीनुसार मीठ घातलं आणि 10 ते 15 मिनटं ही भाजी शिजवून घेतली. नंतर भाजी अर्धवट झाकण ठेवून शिजवून घेतलेली आहे. नंतर मग 15-20 मिनिटांनंतर गॅस बंद केला. वरून कोथिंबीर घातली बारीक चिरलेली. आता इथं वेदूला कांदा पराठा खायचा होता, तर त्यासाठी इथे मी लांब लांब असे बारीक कांदा चिरून घेतलेला आहे आणि त्यामध्ये हळद, मीठ, ओवा, लाल तिखट आणि थोडासा चाट मसाला घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि जी चपात्या जी कणिक पीठ मळलेलं होतं तेच पीठ मी घेतलं नाही तर, आणि त्याच्यामध्ये हिला पराठा बनवून दिला. तर आपण जशी चपाती लाटतो त्याचप्रमाणे सेम पद्धतीने चपाती लाटून घेतली इथे आणि त्यावर हा बारीक चिरलेला कांदा घातला आणि असं गोल रोल करून घेतला व्यवस्थित आणि मध्ये असं सुरीने कट करून घेतलं आणि असं गोल गोल फिरवून त्याला व्यवस्थित पॅक करून घेतलं आणि पीठ लावून हा पराठा असा लाटून घेतला. नंतर मग गॅसवर शेकून घेतला. अशा पद्धतीने हा पराठा जर मुलांना करून दिला ना खूप आवडतात त्यांना. आता हा पराठा दोन्ही बाजूंनी एकसारखा थोडंसं बटर घालून मी शेकून घेतलेला आहे. खूप छान लागतो, एकदा नक्की तुम्ही ट्राय करून बघा, मुलं अगदी पोटभर खातील. अशा प्रकारे मी हे 3-4 पराठे बनवून घेतले होते आणि सोबतच सलाड पण मी कापून घेतलं. बीटरूट, कांदा वगैरे पत्ताकोबी हे होतं माझ्याकडे, याच्याने मला खूप सोपं पडतं कापायला. वेफर बनवायच्या याच्यानेच मी हे असं सलाड कापून घेते, तुम्ही बघू शकतात.
आता सगळं जेवण रेडी झाल्यानंतर हे बघा पपई आणलेली होती, तर त्याचे खालची साल मी अशी काढून घेतलेली होती. तर त्याच्यामध्ये थोडासा गूळ घालायचा बारीक करून आणि असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं ते, आणि एका बरणीमध्ये त्याला भरून ठेवायचं. 3-4 दिवस त्याला तसंच ठेवायचं भरलेलं. आणि हे ना आपल्या झाडांना ती पाणी 3-4 दिवसानंतर झाडांना घालायचं. खूप म्हणजे उपयोगात येतं ते, झाडांना छान फुलं वगैरे येतात आणि झाडं पण छान राहतात. हे तुम्ही करून बघा. अशा प्रकारे त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एकदा हे नक्की ट्राय करा. फक्त त्याचा वास खूप येतो. तर आज अशा प्रकारे मी ही रेसिपी तयार केलेली होती. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.